खूप चविष्ट, चटकदार, झटपट पोट भरून जेवणासारखा नाश्ता ज्याने होतो ते आधुनिक पद्धतीचे धिरडे आपण बनवणार आहोत. धिरडे करण्याच्या व खाण्याच्या खूप पद्धती आहेत. माझी पद्धत कशी ते चला तर पाहू आपण झटपट. दारातल्या ओव्याच्या झाडाची सुगंधी पानं तोडली. खलबत्त्यामध्ये हिरवीगार पानं, कोथिंबीर, कढीपत्ता, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, लसण कुटून घेतलं. थोडंसं ओवा, जिरे, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लाल तिखट घालून पीठ एकसारखं हलवून डोशाप्रमाणे बॅटर बनवून अर्धा कांदा करून तव्याला तेल लावून त्यावर बॅटर पसरवून नंतर तेल लावून झाकून ठेवलं. नंतर चांगलं भाजून घेतलं व खोबऱ्याची चटणी व सलाद सोबत खायला दिलं. हे धिरडे गुळाचे, साखरेचे गुळवणी किंवा पाक, आंब्याचा रस, ओल्या कोरड्या खोबऱ्या व शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकतो. खूप छान लागतात. तुम्ही करून पहा, मलाही सांगा खरंच धिरडे बनवून तुम्हीही सुगरण झालात का? आणि हो, धिरड्याचं पीठ मी प्रमाणबद्ध पद्धतीत कसं बनवलं ते कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.